श्री शंकराचार्य यांनी लिहिलेल्या पांडुरंगाष्टक या मूळ संस्कृत स्तोत्राचा हा मराठी भावानुवाद. महायोग पीठी तटी भीवरेच्या प्रभू भेटण्या पुंडलिकास आला. उभा आजही तेथ आनंद कंद परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग. घनश्याम हा वस्त्र शोभे सुवर्णी विटेवरी उभा पाय जुळवून दोन्ही. दिसे रुक्मिणी दूर बाजूस शांत परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग. कटी एवढेच भवाब्धी प्रमाण असे पद्मनाभी नजीक तिथून. जणू अंगुली हात हे दर्शवीत परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग. मणी कौस्तुभ दिव्य कंठी विराजे किती रम्य केयूर दंडात साजे. पवित्र प्रशांत सखा लोकपाल परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग. शरच्चंद्र बिंबा परी शांत मुद्रा खुले कुंडलाची मुखी सौम्य आभा. जणू नेत्र राजीव जास्वंद ओठ परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग. न वेणू दिसेना त्रिभंगा स्थिती इथे मुग्ध भक्तीत आता मुरारी. सुगंधी फुले तुलसी माळा गळ्यात परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग. हरी हाच वृंदावनी गाई राखी सुहासे किती तोषवी गोकुळासी. उरी अंतरी सर्व व्यापून विश्व परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग. समूळ सरे दैन्य जाता शरण समूळ सरे दैन्य जाता शरण. कृपावंत देव सुखाचे निधान प्रसन्न तुरीय अनादि अंत परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग. परब्रह्ममूर्त भजू पांडुरंग.